shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 23 मे 2024, वार गुरुवार आणि आज आलेली आहे वैशाख पौर्णिमा. ही पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची सेवा आणि उपासना करत असतो आणि भगवान गौतम बुद्ध हे देखील भगवान श्री हरी विष्णूंचा नववा आणि शेवटचा अवतार होते. याच दिवशी त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली होती, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या दिवशी केलेल्या सेवे व उपासनेमुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते आणि भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज आलेल्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. कापुरासोबत ही वस्तू जाळल्याने तुमचे सर्व दोष, तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यात असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे ती नेमकी कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 3 उपाय शेअर करणार आहे. या तीनपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे उपाय आपल्याला नेमके कशासाठी करायचे आहेत, तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये आपण अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना करत असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतील, शारीरिक असतील, मानसिक असतील. या समस्या जर आयुष्यामध्ये असतील तर आपली प्रगती होत नाही, आपल्या कार्यामध्ये सतत अडथळे येतात. तुम्ही जेही कार्य सुरू करता त्यामध्ये प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशच येतं किंवा तुम्ही कार्य सुरू करण्याआधीच अशा काही अडचणी किंवा अडथळे तुमच्या मार्गामध्ये येतात ज्यामुळे तुमची प्रगती होत नाही, तुमच्या नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमची भरभराट होत नाही. तुम्ही जेही कष्ट करताय, मेहनत करताय, ते घरामध्ये पैसा यावा म्हणून करताय, पण घरात आलेला पैसा जो आहे तो फार काळ टिकत नाही, या न त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपणं असतील, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तीच्या उपचारांमध्येच तुमच्या घरात आलेला पैसा जो आहे तो निघून जातो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण भासते आणि नाईलाजाने तुम्हाला मग कर्ज घ्यावं लागतं आणि असं करत करत कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच जातो आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काही केल्यास सापडत नाही. तुम्हाला जर काही दोष असतील तर त्या दोषाचा परिणाम म्हणून तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. अनेक वर्ष लग्नाला झाल्यानंतरही बऱ्याचशा दाम्पत्यांना संतानप्राप्ती होत नाही. तुमच्या मुलाबाळांच्या नोकरीविषयक, व्यवसायविषयक समस्या असतात. प्रत्येक कार्यामध्ये नेहमी अडथळे येतात.
छोटी मुलं असतील तर ती घरामध्ये किरकिर करत राहतात, मोठी मुलं असतील, शाळा कॉलेजला जाणारी असतील तर अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, त्यांची प्रगती होत नाही. तर ह्या ज्या काही समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात यासाठी काही विशिष्ट तिथींवरती छोटे छोटे उपाय करून देखील आपल्या घरामध्ये असलेले वास्तुदोष म्हणा किंवा आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले पितृदोष संपूर्णपणे नष्ट होऊ शकतात. म्हणूनच हे जे उपाय आहेत ते आपल्याला करायचे आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजेच 6:30 ते 7:30च्या दरम्यान करायचा आहे. पण त्या वेळेमध्ये तुम्हाला शक्य नसेल तर संध्याकाळी 6:30पासून ते रात्री 11पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. तर कोणतीही सेवा किंवा उपाय करत असताना ती अग्नीच्या साक्षीने करावी. म्हणूनच संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करावा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुळशीसमोर आज पौर्णिमा असल्याने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची. तुम्ही सत्यनारायणाची सेवा करत असाल तर ती सेवा झाल्यानंतरच मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे यासाठी आपल्याला मातीचं भांडं लागणार आहे. मातीचं भांडं नसेल तर छोटीशी मातीची पंती घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही एखादं ताम्हण घेऊ शकता किंवा छोटीशी प्लेट घेऊ शकता. पण याखाली तुम्हाला अजून एक प्लेट मोठी ठेवायची आहे, कारण ते मातीचं भांडं किंवा पंती जी आपण घेणार आहोत ती गरम होते, त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. तर या मातीच्या भांड्यामध्ये बुडाशी आपल्याला देवी लक्ष्मीला प्रिय असलेल्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ टाकायचे आहेत. हे तांदूळ तुटलेले फुटलेले नसावेत, चांगले पाहून आपल्याला थोडेसे तांदूळ आपल्याला खाली टाकायचे आहेत. त्यावरती आपल्याला 4 ते 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आता भीमसेनी कापूरच का, कारण भीमसेनी कापुरामुळे घरामध्ये सकारात्मकता संचारते, म्हणूनच नेहमी भीमसेनी कापूरच घरामध्ये जाळावा. पण नसेलच तर तुम्ही साधा कापूर वापरू शकता. साध्या कापराच्या तुम्हाला 7 वड्या घ्यायच्या आहेत, कारण भीमसेनी कापरापेक्षा साध्या कापरामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याची क्षमता ही कमी असते. म्हणून भीमसेनी कापराच्या 5 वड्या आणि साध्या कापराच्या 7 वड्या अशा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर त्यावरती तुम्हाला शुद्ध गाईचं तूप 1 चमचा टाकायचा आहे. तूप टाकण्याचं कारण म्हणजे आज पौर्णिमा ही तिथी आहे, देवी लक्ष्मीला शुद्ध गाईचं तूप अतिशय प्रिय आहे. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील तुपाचा वापर करत असतो, म्हणून 1 चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे. आणि गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप टाकलं तर त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि या कापरासोबत आपल्याला काही वस्तू जाळायच्या आहेत. बघा, आज पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या काही वस्तू या कापुरासोबत आपल्याला आज जाळायच्या आहेत. ज्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे ती म्हणजे आपल्याला 4 अखंड लवंगा फूल असलेल्या घ्यायच्या आहेत. ह्या लवंगा कोणत्याही उपायासाठी वापरलेल्या नसाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा या उपायासाठी वापरायच्या नाहीत. यासोबतच आपल्याला 4 वेलची, ज्याला आपण वेलदोडे म्हणतो, ते देखील घ्यायचे आहेत. लवंग आणि वेलचीच्या सुगंधाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, घराकडे सुख समृद्धी येते. म्हणून या 2 वस्तू आवर्जून आपल्याला आज पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये जाळायच्या आहेत.
आता यासोबतच आपल्याला यामध्ये अजून काही वस्तू टाकायच्या आहेत ज्यामुळे आपल्या घरात असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होईल. तर त्या 2 वस्तू ज्या आहेत त्या म्हणजे आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. काळ्या तिळाचा वापर आपण बऱ्याचशा उपायांमध्ये करतो, कारण काळे तीळ नकारात्मकता घालवण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. चिमूटभर काळ्या तिळासोबतच चिमूटभर आपल्याला खडे मीठ देखील या उपायासाठी वापरायचं आहे. आणि त्यानंतर ह्या सर्व वस्तू आपल्याला देवघरासमोर बसून प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित करत असताना श्री स्वामी समर्थ किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या दारं उघड्या असाव्यात, कारण जी ही नकारात्मकता किंवा जेही दोष आपल्या घरामध्ये आहेत ते बाहेर निघून जावेत यासाठी घराच्या खिडक्या दारं उघड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर हे मातीचं भांडं देवघरासमोरून उचलायचं, देवघरावरून 3 वेळा ओवाळून घ्यायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरवत असताना सांगितल्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला घराबाहेर जायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून आपल्या घराच्या अंगणात असलेल्या तुळशीवरून देखील हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर हे मातीचं भांडं आपल्याला घराच्या उंबरठ्याबाहेर ठेवायचं आहे. शक्य असेल तर मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवा, शक्य नसेल तर सेफ्टी डोअर लावून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ज्यावेळेस यामध्ये असलेल्या सर्व वस्तू जळून शांत होतील त्यावेळेस यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आणि जी ही रक्षा आहे ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. आता त्यानंतरचा जो दुसरा उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. बघा, आज गुरुवार तर आहेच, पण त्यासोबतच पौर्णिमा ही तिथी देखील आलेली आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक चांदीची वाटी घेऊ शकता किंवा एखादी प्लेट घेऊ शकता. चांदीची वाटी किंवा प्लेट नसेल तर तुम्ही मातीची पंती वापरली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि यासोबतच तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी जी असते ती या कापुरामध्ये जाळायची आहे. आणि हा उपाय करत असताना महालक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचा तुम्हाला जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत जप करायचा आहे. मग तुम्ही श्रीम या मंत्राचा जप करू शकता किंवा महालक्ष्मीचा सगळ्यात प्रभावी मंत्र जो आहे तो आहे कमलात्मक मंत्र. तो मंत्र तुम्हाला नित्यसेवा या पोथीमध्ये मिळेल किंवा तुम्ही यूट्यूबवर सर्च केला तर तिथे देखील तुम्हाला हा मंत्र मिळून जाईल. जोपर्यंत कापुरासोबत पिवळी मोहरी जळतीये तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. ज्यावेळेस कापूर आणि मोहरी जळून पूर्णपणे शांत होईल त्यावेळेस त्यामध्ये तयार झालेली रक्षा जी आहे ती आपल्याला कुटुंबातील प्रत्येक सदस्यांच्या कपाळी लावायची आहे, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद समजून. पौर्णिमेच्या दिवशी आपण हा उपाय केल्याने तुमच्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळायला लागेल. एवढा हा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक शुक्रवारी देखील करू शकता. या आधीच्या एका व्हिडिओमध्ये पण मी हा उपाय शेअर केलेला आहे.
आता त्यानंतरचा सगळ्यात शेवटचा उपाय जो तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी ज्याप्रमाणे समुद्राला भरती ओहोटी येते अगदी त्याचप्रमाणे मानवी शरीरातील पाण्याची पातळी देखील कमी अधिक होत असते. त्यामुळेच आपली सतत चिडचिड होते, आपल्या कुटुंबातील सदस्यांसोबत आपले वादविवाद होतात आणि आपण असं म्हणतो की या व्यक्तीमध्ये काहीतरी नकारात्मकता आहे, याला काहीतरी दोष आहेत. पण ही जी वैज्ञानिक कारणं आहेत यामुळे सुद्धा असे त्रास आपल्याला उद्भवू शकतात. म्हणूनच आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्या व्यक्तीची सतत चिडचिड होते किंवा एखादी व्यक्ती रागराग करते त्यासाठी, किंवा तुमच्या पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतील तर दोघांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यासोबतच तुमच्या घरामध्ये असलेल्या मुलांसाठी, मुलींसाठी देखील हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. या उपायासाठी तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि यासोबतच एक अख्खी लवंग फूल असलेली घ्यायची आहे. आणि दोघांसाठी करत असाल तर 2 वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आणि झोपण्यापूर्वी या उशीखाली ठेवायच्या आहेत. असं केल्याने जी ही नकारात्मकता आपल्या भोवती आहे किंवा जेही दोष आपल्याला आहेत ते संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी मदत होईल. दुसऱ्या दिवशी हे जे कापूर आणि लवंग आहे ते दोन्हीही आपल्याला उठल्याबरोबर एखाद्या मातीच्या पंतीमध्ये जाळून टाकायचे आहेत. मग तुम्ही घराच्या बाल्कनीमध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये हे जाळायचे आहेत आणि त्यानंतर ही जी रक्षा आहे ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.